मानसिकता, दोन्ही सरकारमध्ये असलेला फरक, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत सविस्तर उहापोह सर्व वक्त्यांनी केलेला आहे. या मतदारसंघाची 2019च्या आधीची 15 वर्षापर्यंतची स्थिती आणि 19मध्ये आपल्या सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले, प्रेम दिलं, मला आमदार म्हणून निवडून दिलं. त्यानंतर खऱ्या अर्थाने या मतदारसंघाच्या विकासाला सुरुवात होणं अपेक्षित होतं, पण दुर्दैवानं कोरोनाचा काळ आणि त्यामुळे तो 2.5 वर्षाचा काळ आपण काही करू शकलो नाही. तरीही त्या काळामध्ये आपल्या आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या कामगारांना मदत करण्याचं, त्यांना आपल्या घरापर्यंत सुखरूप पोहोचण्याचं काम आपण त्या काळामध्ये केलं. यामध्ये त्या त्या राज्यातील, त्या त्या जिल्ह्यातील आपल्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं सहकार्य मला मिळालं आणि मोठ्या संख्येनं त्या त्या ठिकाणी त्यांच्या व्यवस्था करण्याचं, त्यांना मित्रांच्या माध्यमातून करण्याचं काम कोविडचा काळ गेला. आमचे नेते माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस विश्वास ठेवू शकणार नाही एवढा मोठ्या प्रमाणात निधी या 2.5 वर्षामध्ये या संपूर्ण मतदारसंघामध्ये आला. आणि हे होत असताना अनेक चांगले कामं करण्याचा प्रयत्न करत असताना ते कामं अडवण्याचं काम ज्यांनी 15 वर्ष काही केलं नाही त्यांच्या मार्फत सुरू झालं. त्यामध्ये मग पांदन रस्ते असतील, आपल्या वेगवेगळ्या योजना आहेत, मग लाडकी बहीण. आणि आता निवडणुका सुरू झाल्यानंतर चुकीच्या गोष्टी पसरवून, खोट्या गोष्टी मतदारांना सांगून, त्यांच्या मनामध्ये भ्रम पसरवून मतं घेण्याकरता अत्यंत केविलवाणी धडपड त्यांची सुरू आहे. त्यांच्या लक्षात आलं आहे की आता बोलण्यासारखं काही नाही, विरोधात बोलता येत नाही, कारण विरोधात बोलण्यासाठी काही नाहीच आहे. आणि त्यामुळे खोट्या गोष्टी पसरवणं, व्यक्तिगत आरोप करणं आणि आज या मतदारसंघामध्ये विकासाच्या मुद्द्यावर लोक सोबत जुळत असताना मतदारांमध्ये भ्रम पसरवण्याचं काम सुरू आहे. सोयाबीनच्या बाबतीतला उल्लेख मगाशी एका भाषणातून झाला. सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे याबद्दल कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही, पण हे भाव सरकार ठरवत नसते, आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या काही घडामोडी होतात त्यावर या गोष्टींचे बाजारभाव ठरत असतात. परंतु जर शेतकऱ्यांना अडचण असेल, बाजारभाव व्यवस्थित मिळत नसेल, तर त्यांना मदत करण्याचं काम सरकारच्या मार्फत होत असते. आणि त्या पद्धतीनं 4892 रुपये आपल्या सोयाबीनला भाव देण्याकरता शासनानं MSP जाहीर केला. आणि MSP जाहीर केल्यानंतर नांदगावमध्ये खरेदी विक्री आपल्यासोबत आहेत आणि त्यांना जागेची उपलब्धता होत नसल्यामुळे त्यांनी विनंती केली की खरेदी सुरू करायची आहे शेतकऱ्यांना, लवकरात लवकर शेतकऱ्यांची खरेदी सुरू झाली तर त्यांच्या सोयाबीनला भाव मिळेल. आणि त्याकरता मग जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून आपण शासकीय जागा उपलब्ध करून दिली. आपल्या इथं खरेदी सुरू झाली आणि मोठ्या प्रमाणात इथं खरेदी झाली आहे. जवळपास 3000 क्विंटल माल शेतकऱ्यांचा आजपर्यंत खरेदी सुद्धा झाला. केलं की खरेदी सुरू झाली असं म्हणून राहिले आमदार, पण इथं 8 दिवस झाले बारदाण्याअभावी खरेदी बंद आहे असं त्यांचं स्टेटमेंट होतं. मी माहिती तपासण्याकरता अध्यक्षांना फोन केला, त्यांनी सांगितलं की आपली खरेदी सुरळीत सुरू आहे, दिवाळीच्या सुट्टीमुळे 2 दिवस बंद होती आणि नंतर बारदाना कमी पडल्यामुळे 3 दिवस बंद होती. त्यानंतर बारदाना मुंबईला आपण बोललो, बारदाना उपलब्ध झाला आणि खरेदी पुन्हा सुरू झाली. त्यामुळे खोटी माहिती देऊन लोकांना भ्रमित करणे सुरू आहे. दुसरं, त्यांनी पुन्हा त्या एक सांगितलं की मी जेव्हा बारदाण्याची उपलब्धता नव्हती त्यावेळेस मागच्या काळात उन्हाळ्यात केव्हा तरी आंदोलन केलं, खालूनही चटके लागून राहिले होते, वरूनही चटके लागून राहिले होते, तरीही आंदोलन केलं, बारदाना उपलब्ध करून घेतला आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. मग माझा त्यांना हा प्रश्न आहे की तेव्हा जर तुम्ही आंदोलन केलं तर आज चांदूर आणि धामणगावमध्ये खरेदी सुरू नाही आहे. आत्ता जेमतेम आपण जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली, त्यानंतर त्यांनी यांना नोटिसा दिल्या, त्यांना ताकीद दिली कारवाई करू म्हणून. तेव्हा आता कुठं 2-3 दिवसाआधी खरेदी सुरू करण्यात आली चांदूरला, पण एवढे दिवस ही खरेदी बंद ठेवून शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना तिथं तुमची APMC आहे, चांदूरला धामणगावला तुमची APMC आहे, खरेदी विक्री आहे, मग शेतकऱ्याचं एवढं नुकसान होऊन राहिलं हे दिसत असतानाही तुम्ही तिथं आंदोलन का नाही केली? कारण स्पष्ट आहे की शेतकरी नाराज राहिला पाहिजे, त्याचं 1,500-2 हजाराचं नुकसान झालं तरी चालते, पण शेतकरी जर खुश झाला, समाधानी झाला तर आपल्याला मतं मिळणार नाही. बाकी बोलायला अजून काहीच नाही. विकास आपण 15 वर्ष करू शकलो नाही, लोकांना चांगली मान सन्मानाची वागणूक देऊ शकलो नाही. आणि